भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे कोकणातील पारंपरिक पदार्थ म्हणजे तांदळाच्या पिठापासून बोरे. अतिशय सुंदर व कुसकुशीत चविष्ट लागतात. चला तर मग साहित्य पाहूया. तर इथं त्यासाठी चार वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली आपण भाकरीला पीठ बनवतो तेच घेतलेलं आहे. नसेल तर तुम्ही तांदूळ स्वच्छ धुवून सावलीमध्ये सुकवून ते दळून आणू शकता. रवाळ दळून आणायचं म्हणजे छान होतात त्याचीसुद्धा बोरे. आता एक दहा मिनटं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी लागणार आता आपण गूळ घेऊ. दोनशे ग्रॅम इथं गूळ घेतलेला आहे आणि दीड ते दोन वाटी पाणी घालून आता गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. ह्यातला पूर्ण आता गूळ विरघळलेला आहे. गाळणीमधून गाळून घ्यायचं. कचरा वगैरे असेल तर निघून जातो. आणि या कोकणामध्ये भाताचं प्रमाण जास्त प्रमाणात घेतलं जातं, त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. तर ह्या पिठामध्ये आता घालायचं आहे सुकं खोबरं पाऊण वाटी भाजून ते हाताने चुरून घेतलेलं आहे. सुंठ पावडर, वेलची आणि जायफळ पावडर घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये घालायचं आहे मोठे चार चमचे सफेद तीळ. तिळामुळेच तर बोरं अतिशय सुंदर लागतात. एक पिंचभर आल मीठ घालायचं आहे. मोठे चार चमचे तुपाचं मोहन घालून घेऊ आणि पिठाला चांगलं आता हे चोळून घ्यायचं आहे. आणि पीठ तांदळाचं व्यवस्थित रवाळ रवाळ असला ना तर बोरे अतिशय सुंदर होतात. आता हे गुळाचं पाणी तयार केलेलं ह्या पिठामध्ये ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि समजा गुळाचं पाणी जर तुम्हाला कमी पडलं, हात वरचं पाण्याचा हात घेऊन मळू शकता. आणि आता हे सॉफ्ट झालेलं आहे पीठ पहा. छोटासा असा गोळा घ्यायचा आहे. आपण गुलाबजामुन बनवतो इतकासा मोठा घेतलेला आहे. आणि हातावर असं गोल करून घ्यायचे आहेत सगळे. खूप सुंदर हे बोरं लागतात, नक्की करून बघा. आता ही बनवून झालेली आपण तेलामध्ये सोडायचे आहेत. तेलामध्ये बुडेल इतकेच सोडायचे आहेत आणि छान असं गोल्डन कलर येऊपर्यंत तळून घ्यायचे आहेत त्याला. मस्त आपला गोल्डन कलर आलेला आहे पहा. बिना कलर न घालता अशी बोरं तयार झालेली आहेत. आता ही तळलेली जी बोरं आहेत आपण या ताटामध्ये काढून घेऊ. कोकणामध्ये हा पारंपरिक पदार्थ दिवाळीला केला जातो, आवर्जून केला जातो. हे पहा, अर्धा किलोच्या प्रमाणात हे बनवून तयार झालेले तांदळाचे बोरे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.